आता दाखवला व्हिडिओमध्ये. हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यात अगोदर आता म्हणजे श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्याचा सोमवार असल्यामुळे मी आलेलो आहे मंदिरात दर्शनाला, महादेवाच्या पाया पडायला. आपल्या इथं तुम्हाला माहिती आहे, सगळेच लोक, काही जण सोडले तर, महादेवाचे खूप मोठे भक्त आहेत. काही जणांना अनुभव असेल, काही जणांना तो पावलेला असेल. महादेवावरती भक्ती सगळ्यांचीच असते. पहा लोक. खरं तर इकडे येण्याचं कारण म्हणजे आज कालच गावच्या अध्यक्षांनी, म्हणजे जत्रेच्या अध्यक्षांनी गाव कमिटी गोळा केली होती. सगळ्यांची बैठक पार पडली. जत्रेचं नियोजन करण्यात आलं. तर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी श्रावण महिन्यातील आमच्या गावची जत्रा असते. तर तिथं असं ठरवण्यात आलं की पाल वगैरे बोलवायचे, जत्रा मोठी भरवायची, महाप्रसादाचं नियोजन करायचं, कोण अभिषेक घालण्याची इच्छुक असेल त्यांनी तिथं नाव नोंदवायचं, जेणेकरून स्वतःहून ज्यांना स्वइच्छेनं वर्गणीची ते आपली पावती फाडतात तिथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोड्या वेळात मला गावात जायचं आहे मित्रांनो, शाळेपाशी किराणा दुकानातून काही सामान आणायचं होतं. पण तोपर्यंत बघा या दोन मुलांची कशी जबरदस्त भांडणं चालू आहेत. छोटा डॉन मोठ्या मुलाला ऐकत नाही आणि अंगामध्ये बघा ॲटिट्यूड कसा आहे. माझ्याकडे बघतोय, त्यांनी ओळखलं मी शूटिंग काढतोय आणि हा मोठा असल्यामुळे त्याने समजून घेतलं थोडंसं. त्याला काही माघारी हानमार केली नाही, हसत राहिला नुसता आणि माझ्याजवळ आला. बघा आता थोड्या वेळात कसं दिसतोय तुम्हाला. मग तिथून मला एक फोन आलेला होता. आमचे सर्पमित्र माऊली जगताप यांना वस्तीवरून फोन आलेला होता, तिथं धामीन निघालेली आहे म्हणून. मग त्यांनी मला तो धामण पकडून आणलेले दाखवली आणि हा बघा आता मी पण तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करतोय. खूप मोठी धामीन आहे, 6-7 फूट इंच लांब आहे. या जागी नाग असता तर खूपच डेंजर झालं असतं, खूप घाबरावं लागलं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी तर काय डेअरिंग होत नाही जवळ जायची.
5 फुटाचा आहे का?
सर्पमित्रांसाठी ही गोष्ट नॉर्मल आहे.
7. तोंड धरायचंय का?
श्रावण महिन्यात साप दिसणं मित्रांनो खूप चांगलं आहे आणि तेही दुसऱ्याच सोमवारी दर्शन घडणं म्हणजे खूप भारी झालेलं आहे. तुम्ही पण आता बघा श्रावण महिन्यात आणि सोमवारचं दर्शन तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास चांगला आहे. तुम्ही अनुभव घ्या. साप बघा किती मोठा आहे. तसं बघायला गेलं तर हा खूप मोठा धोकादायक पण असतो. चावल्यानंतर तुम्हाला त्या सापाची म्हणा, धामीन म्हणा, नाग, बाकी यामध्ये बऱ्याचशा जाती असतात. त्या गोष्टींचा अभ्यास पाहिजे. सर्पमित्र बनणे इतकं सोपं नाही मित्रांनो. स्वतःच्या जीवाशी खेळण्याचा धाडसी पराक्रम करावा लागतो. यामध्ये तुम्हाला साप म्हणा, नाग म्हणा पकडताना बऱ्याचशा गोष्टींची माहिती पाहिजे. त्या जीवाणूंबद्दल तुम्हाला अभ्यासक्रम असलेला पाहिजे. याच्यावरती तुमचा फोकस पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही साप निघाला म्हणून कोणीतरी फोन केला आणि पळत गेला आणि हाताने पकडला असं करता येत नाही. तुम्हाला त्याची पुरेपूर माहिती पाहिजे, नाहीतर तुमच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ह्या गोष्टींकडे फक्त बघून दुर्लक्ष करा. असं पकडण्याचा साप किंवा नाग पकडण्याचं धाडस करू नका. खूप रिस्की आहे मित्रांनो हा. तुम्ही लांबूनच खेळ बघा, तुम्हाला यातील काहीच अनुभव नसेल. नागाचं महत्त्व तर तुम्हाला माहिती असेल मित्रांनो. शंभू महादेवाच्या गळ्यामध्ये तुम्हाला नाग दिसतो बघा. त्याच्यामुळे नागाला श्रावण महिन्यात देवासमान मानलं जातं. त्याचीही पूजा केली जाते. जिथे कुठे वारुळ असेल तिथं बायका त्या वारुळामध्ये जाऊन दूध ओततात, जेणेकरून दूध हे नाग पिला पाहिजे. थोड्या वेळ व्हिडिओ बनवून झाल्यानंतर मित्रांनो आम्ही याला फॉरेस्टमध्ये सोडून देणार आहोत. पण त्या अगोदर म्हटलं थोडासा याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. बघा किती धाडस आहे या व्यक्तीमध्ये. एका हातात पकडलेला आहे आणि एका हाताने फोन आलेला अटेंड करत आहे. रस्त्याच्या कडेलाच आम्ही ह्याचा व्हिडिओ काढत होतो, जेणेकरून तुम्हाला तो व्यवस्थित दिसला पाहिजे. बापरे, जिबाळे बघा कसा काढतोय. तर आता वेळ झालेली आहे मित्रांनो, आम्हाला याला फॉरेस्टात सोडायची आणि आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं फोन आलेला होता, गावात जायचं आहे म्हणून. तुळजाभवानी मातेला लोक पायी वारी करणार आहेत, तर त्यांची मिरवणूक निघालेली होती म्हणून आम्ही इथला सापाचा खेळ उरकता घेतलेला आहे आणि गावामध्ये जायची आम्हाला गडबड होती. पण बघा सर्पमित्रांचे कोण मित्र भेटले, चौकशी करत आहेत सापाची. आपले सर्पमित्र त्यांना माहिती देत आहेत.
येणारे जाणारे लोक सापाकडे बघत आहेत. ते धामीन आहे मित्रांनो, पण आपण असं जर प्राणी बघितला तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या तोंडातून पहिल्यांदा साप साप असा शब्द येतो. खूप मोठे आहे बघा मित्रांनो, दोन हाताने पकडले, माळ तयार झालेली आहे त्याची, तरी तो इतका मोठा दिसतोय. आता यांना आपण सोडून देत आहोत. हे बघा मित्रांनो, गावामध्ये मिरवणूक पोचलेली आहे. तुम्हाला दाखवतो. खूप मंडळी या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. आजचा दिवस फक्त ते मिरवणूक काढणार आहेत देवीची आणि त्यांचं असं प्लॅनिंग आहे की उद्या ते सकाळी 6 वाजता इथून हलणार आहेत आणि तुळजापूरला पायी वारी करत पोचणार आहे तिथं. मित्रांनो, खूप श्रद्धा आहे त्यांची. जागृत देवस्थान आहे, तुम्हाला पण माहिती असेल. या नवरात्रीमध्ये तुळजाभवानी मातेची ज्योत आणली जाते. लोक पाय पळत जातात आणि ज्योत पेटवून आणतात. तिथून ज्योत त्यांना नवरात्रीमध्ये देवीच्या मंदिरामध्ये पोच करावी लागते. खूप छान असा हा प्रवास असतो. असाच प्रवास मी तुम्हाला दरवेळेस शेअर करत जाईन.